नमस्कार, माझे गाणं आहे सेवा करतात सेवा पुरवतात. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया सेवा करतात सेवा पुरवतात एक गाणं. सेवा करतात सेवा पुरवतात, सेवा करतात सेवा पुरवतात. रेतीवाले, वाळूवाले, सिमेंटवाले, जाळी गजाळीवाले, विट विट विटवाले, घरपोच घरपोच आपला माल घरपोच पुरवतात. घरपोच घरपोच आपला माल घरपोच पुरवतात. सेवा करतात सेवा पुरवतात, सेवा करतात सेवा पुरवतात. खूप खूप ते मेहनत करतात, श्रम परिश्रम फार फार करतात. खूप खूप ते मेहनत करतात, श्रम परिश्रम फार फार करतात. जिद्द चिकाटीने, आवड गोडीने, इच्छा तयारी, कठोर कठोर परिश्रमाने कर्तव्य आपले पार पाडतात. सेवा सेवा लोकांना ते सेवा पुरवतात. सेवा सेवा लोकांना ते सेवा पुरवतात. सेवा करतात सेवा पुरवतात, सेवा करतात सेवा पुरवतात. कामगार बिचारे किती किती राबतात, कष्टतात कष्टतात, किती किती ते मरमर करतात. कामगार बिचारे किती किती राबतात, कष्टतात कष्टतात, किती किती ते मरमर करतात. हाल हाल त्यांचे किती किती होतात. रेतीवाले अरे वाळूवाले, सिमेंट गिट्टी अरे वीटवाले, किती किती झटतात राबतात. सेवा सेवा लोकांची अपार सेवा करतात. सेवा सेवा लोकांची अपार सेवा करतात. सेवा करतात सेवा पुरवतात, सेवा करतात सेवा पुरवतात. बांधकामासाठी लागणाऱ्या वस्तू, विविध कामासाठी लागणाऱ्या वस्तू, बांधकामासाठी लागणाऱ्या वस्तू, विविध कामासाठी लागणाऱ्या वस्तू ते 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 वेळेवर पुरवतात. गरज लोकांची त्वरित पुरवतात. असे असे कष्टाळू मेहनती रेतीवाले, सिमेंटवाले, गिट्टी वीट जाळी गजाळीवाले इच्छा आकांक्षा लोकांच्या त्वरित पूर्ण करतात. इच्छा आकांक्षा लोकांच्या त्वरित पूर्ण करतात. सेवा करतात सेवा पुरवतात, सेवा करतात सेवा पुरवतात. प्रेमळ प्रेमळ फार, दयाळू मायाळू समजदार फार. प्रेमळ प्रेमळ फार, दयाळू मायाळू समजदार फार. कष्टाळू मेहनती फार फार, धैर्यशाली, सहनशील, अपार हिम्मतवान, सावधान फार फार, पूर्ण करतात, पूर्ण करतात, लोकांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करतात, करतात करतात, लोकांची ते मनातून सेवा करतात, करतात करतात, लोकांची ते मनातून सेवा करतात, मनातून सेवा करतात, सेवा करतात, सेवा पुरवतात, सेवा करतात, सेवा पुरवतात. रेतीवाले, वाळूवाले, सिमेंटवाले, जाळी गजाळीवाले, विट विट विटवाले, घरपोच घरपोच आपला माल घरपोच पुरवतात, घरपोच घरपोच आपला माल घरपोच पुरवतात, सेवा करतात, सेवा पुरवतात, सेवा करतात, सेवा पुरवतात. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.